लागली या गोडी तुझी ओढ, लागली या गोडी तुझी ओढ दिन रात.
नमस्कार बापू, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला घंटी आहे द्या दणकुल्या दाबून, म्हणजे नवीन व्हिडिओ बघता येतात. धन्यवाद. बरं असंच प्रेम राहू द्या बरं माय.
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या काय भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज थोडं ट्रेंडिंग टॉपिकवरती जबरदस्त बनवलेलं आहे. तुम्ही आता प्रिव्ह्यू बघून समजला असेल पूर्णपणे. ओके, जबरदस्त केलं आहे आणि ही एंडपर्यंत बघायचं आहे. आजच्या मटेरियलला पासवर्ड घातलेला आहे तुम्ही, कारण का मला सपोर्ट देत नाही सर मराठी माणसाला, त्यामुळे मी मटेरियलला पासवर्ड दिलेला निर्णय घेतलेला आहे. आणि तुम्हाला पासवर्ड काढता येईल त्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये RR फाईलची लिंक दिल्या, तिथून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आता बघू शकता जरा काय लय बोलत नाही तर बघू शकता मी दिलेलं आहे सर्व ग्रुप वगैरे. तुम्हाला इथं प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून अशा प्रकारे मटेरियलचा फोल्डर राहील. ओके, जे मी व्हिडिओ दिला असेल तो व्हिडिओ घ्यायचा आहे. इथे तुम्हाला काय करायचं, व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचा, तीन डॉटवरती क्लिक करून इथं ऑडिओ करून घ्यायचा. ऑडिओ केल्यानंतर सॉंगला व्हिडिओला जस्ट डिलीट करून टाकायचा आहे. डिलीट करून टाकल्यानंतर तुम्हाला इथं अशा प्रकारे आपला व्हिडिओ दिसून जाईल. ग्रुप वगैरे लॉक दिले असतील ऑन, इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला ग्रुपवरती क्लिक करून इथं तुम्हाला ग्रुप अशा प्रकारे पटापट काढून घ्यायचे आहेत. तर चारही ग्रुप मी ओपन करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर तुम्हाला एक स्टेप सांगायची आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, हा एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला जे इथं बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला टेक्स्ट पेजवरती क्लिक करून टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. जे तुम्हाला फॉन्ट दिला असेल ते इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. ऑलरेडी मी फॉन्ट लावून दिले, इमोजी पेज देखील लावून घ्या. इथं तुम्हाला काय करायचं, पुन्हा यायचं आहे प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून जो तुमचा फोटो पहिला असेल तो पहिला फोटो आहे तो इथे मी सेट करून घेतलेला आहे. सेट करून घेतल्यानंतर सर्वात खाली लास्ट इथं बघू शकता एक रेक्टँगल दिला आहे, ते रेक्टँगलच्या खाली घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथं हा ऑन करून घ्यायचा आहे, म्हणजे व्हिडिओ जबरदस्त दिसून जाईल. ओके, तर मी पटापट लास्टपर्यंत हा ग्रुप वगैरे ॲड करून घेतो. आणि तुम्हाला एक नंबरवरती यायचं आहे. इथं तुम्हाला कोणताही तुम्हाला एक ही पिन जे दोन दिले आहेत ते ॲड करू शकता. मी ते ॲड केलेलं आहे. ॲड केल्यानंतर लास्टचे फोटोचे प्रोसेस तुम्हाला सांगतो आणि मी पहिल्यांदा फोटो ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता जसं काय मी फोटो वगैरे इमेज वगैरे अशा प्रकारे सेट करून घेतलेला आहे बीटनुसार. ओके, तर बीटनुसार ते इमेज ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं बीट इथं तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आता इथं 11.12 नंतर तुम्हाला इमेज जो तुम्हाला आवडणार असणार आहे तो तुम्ही इथं सेम इमेज ॲड करून घ्यायचा. इथं याला थ्री डॉटवरती क्लिक करून कॉम्पन्सेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि काही वेळ तुम्हाला काय करायचं आहे, टेक्स्ट हे तुम्हाला वरती दिले असणार आहेत, इथं फक्त तुम्ही खाली घ्यायचे, तेवढं तुम्हाला एक प्रोसेस करायला लागणार आहे. ओके, केल्यानंतर तुम्हाला आणखीन एकदा हा डुप्लिकेट करून घेऊया. डुप्लिकेट केल्यानंतर इथं तुम्हाला वरचा जो इमेज आहे त्यावरती क्लिक करून रिसाईज करून घ्यायचा आहे. रिसाईज केल्यानंतर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये पूर्ण बघितलं तर समजून जाईल. खालचा फोटो थोडा वरती घ्या, वरती घेतल्यानंतर इथं सेट करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला बरोबर सेंटरला ॲड करून घ्यायचं आहे. ओके, फोटो तर फोटोची रिसाईज तुमच्या हिशोबाने ठेवा. मी 716 ठेवलेलं आहे. तुम्हाला बॅकचे थोडं शॅडो अनेबल्ड करू शकता. बॉर्डर तुम्हाला काय करायचं आहे तर बॉर्डर व्हाईट करून घ्यायचं आहे आणि बरोबर एक 5 पॉईंटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर बॉर्डर ठेवायची अशा प्रकारे. पुन्हा दुसराच इमेज सेम इथं ॲड करून घ्यायचा आहे. दुसरा इमेज असेल तो अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. ह्याला बॉक्स करायचा नाही तयार. ओके, इथं खाली घ्यायचं आहे. तर मी इथं खाली घेतलेलं आहे. दुसरा बघू शकता, दुसरा आल्यानंतर दुसरा आपण हा इमेज ॲड करून घेऊया. टिंडलवरती क्लिक करून प्ले कॉम्पोजवरती क्लिक करून घेऊया. एकदम सोपा व्हिडिओ होणार आहे. आता तुम्ही एंडपर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजून जाईल. ओके, इफेक्ट चेंजेस आहेत एंडपर्यंत बघा ही काय झालेलं आहे. तर मी गडबडी व्हिडिओ रेकॉर्ड बनवत आहे, तर तेवढं तुम्ही सपोर्ट करा. इथे मी सेट करून घेतो फोटो वगैरे तुम्हाला इथं प्रॉपर मी सेट करून घेतलेलं आहे. ओके, आणि टेक्स्ट काय होईल आपण इथं खाली घेऊया, वरती क्लिक करून घेऊया. ओके, केल्यानंतर काय करायचं आहे, ह्याला आपण बॉर्डर वगैरे देऊया अशा प्रकारे व्हाईट. इथे तुम्ही बरोबर 5 पॉईंट टाईप करून घेऊया. ओके, थोडं इकडं घेतल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला यायचं आहे पुन्हा. आता इथे मी दुसरा इमेज ॲड केलेला आहे. ओके, ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं मी इथं लॉंग प्रेस करून घेतलेला आहे. आता तुम्हाला यावरती इफेक्ट अप्लाय करायचं आहे. बॅक यायचं सेक्युरिटी पॅकमध्ये. सेक्युरिटी पॅकमध्ये आल्यानंतर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, जो हा इफेक्ट सोडा, जो हा वाला इफेक्ट आहे 3 नंबरचा, तो कॉपी करून घ्यायचा. कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, व्हिडिओमध्ये आल्यानंतर ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचे आहेत. इथं जे आपण बॉर्डर तयार केलं आहे त्याला फक्त हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. फक्त दोनच इमेज असणार आहे बॉर्डरचे, त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा बॅक आल्यानंतर बघू शकता, तर मी बॅक आल्यानंतर हा झालेला आहे आपला हा 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. ओके, व्हिडिओ ओव्हरले व्हिडिओ आपण लास्टला ॲड करणार आहोत, त्याआधी एंडपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला. तर मी बघू शकता तर लास्टला अशा प्रकारे इमेजला पेस्ट करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बघू शकता चेंजेस आहेत, आणखीन एकदा बघा. हे तुम्हाला लास्टला पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, जे आपण बॉर्डर ॲड केलेलं आहे त्याच्या खालच्या फोटोवरती क्लिक, इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. वरती तुम्हाला कलर राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सॅच्युरेशन इफेक्ट टाकायचा आहे. सॅच्युरेशन इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा आणि इथं मायनस करा. मायनस केल्यानंतर तुम्हाला आणखीन एकदा जावा, ब्लरवरती क्लिक करा. ब्लरवरती क्लिक करून ग्रॅज्युएशन ब्लर इफेक्ट टाकायचे. हे जे ऑपासाठी तुम्ही इथं एक 10-25च्या आसपास ठेवू शकता. हे जे ऑपासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे जे ऑपासाठी एक 25च्या आसपास ठेवून घ्यायचे, 25-30च्या आसपास. मी आता 29 ठेवले. इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि दुसरा जो आपला इमेज असणार आहे तिथं इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, केल्यानंतर जे ऑपासाठी तर मी आता मागे वेळेनं मी केवढे तर ठेवतो, तुम्ही प्रॉपर ठेवून घ्या. ठेवल्यानंतर काय करायचं आहे, मी आणखीन बॅक येतो. तर हा मित्रांनो व्हिडिओ दुसऱ्यांदा रेकॉर्ड होत आहे. तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचे, 12 11.12 पाशी यायचे. व्हिडिओ इथे एक दिलं असेल ते ॲड करायचं आहे. व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, तिथे या बीटपाशी यायचं आहे तुम्हाला. या बीटपाशी आल्यानंतर इथं तुम्हाला थोडं थोडं पुढे यायचं आहे. हा तुम्हाला इथं सेट करून घ्यायचा आहे. बीटपाशी यायचं आहे. बीटपाशी आल्यानंतर इथं वाढवून घ्यायचं. टेंडवरती क्लिक करून प्ले काम्पोच्यावरती क्लिक करून साऊंड असेल तर कमी करून घ्या. केल्यानंतर काय करायचं आहे, याला एका बीटमध्ये ठेवायचं आहे. एका बीटमध्ये ठेवल्यानंतर इथं तुम्ही खाली घ्यायचं आहे. खाली इथं बघू शकता मी अशा प्रकारे घेतलेला आहे. आता हा व्हिडिओ इथं मी कॉपी करून घेतो, दुसऱ्या बीटला इथं पेस्ट करून घेतो. पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, एवढंच ठेवायचं आहे आपण अशा प्रकारे. ओके, तर आता काय करायचं आहे, इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. बघू शकता आणखी लोडिंग घेत आहे आपलं. ओके, तर बघू शकता मी इथं बॅक आलेलो आहे. आल्यानंतर कुठला इफेक्ट आता कुठले झालेले आहेत आपले, हा झालेला आहे, हा झालेला आहे, हा राहिलेला आहे. हा तुम्हाला इफेक्ट कॉपी करायचा आहे. हे तुम्हाला बॅक यायचं, सेकंड बीट पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आता जो आपण इथं बघू शकता टेक्स्ट जेवढे पेंज असेल त्या टेक्स्ट पेंजला इफेक्ट पेस्ट करायचा. बाहेरच्या म्हणतो मी, बाहेरच्या टेक्स्ट पेंजला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. बाहेरच्या याला पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा बॅक आल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला आता हे 3 इफेक्ट झाला. एक नंबरचा जो इफेक्ट असणार थोडंवरती क्लिक करून कॉपी बीट करा. केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला ग्रुपवरती हा पहिला ग्रुप आहे त्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला एकच सांगणार आहे, हा पहिल्या ग्रुपवरती इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर करायचं आहे काय तुम्हाला, हा इफेक्ट तुम्हाला एक नंबरचा आहे तो वरचा तो हाईड करायचा आहे. केल्यानंतर बघू शकता, परंतु तुम्हाला दुसरा याच्यावरती बाहेरच्या ग्रुपवरती यायचं आहे. सगळे काढून टाकायचे सगळे आणि वरचा हा एकच हाईट ठेवायचा आहे. मग तुम्हाला समजलं असला अशा प्रकारे बघू शकता दिसून जाईल. व्हिडिओ कंप्लीट झाले. सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. रिझोल्युशन 10 पिक्सेल ठेवायचे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.